भाजपच्या राष्ट्रीय सचिव तथा माजी मंत्री तसेच नुकत्याच पार पडलेल्या बीड लोकसभा निवडणुकीच्या भाजपा उमेदवार पंकजा मुंडे यांच्याविषयी आक्षेपार्ह पोस्ट करण्यात आली होती. या आक्षेपार्ह पोस्ट केल्याप्रकरणी शनिवार 8 जून रोजी शिरूर बंदचे आवाहन सकल ओबीसी आणि वंजारी समाजाच्या वतीने करण्यात आले होते. पाथर्डी तालुक्यातील शिरापूर येथील युवकाने पंकजा मुंडे यांच्याविषयी आक्षेपार्ह पोस्ट कमेंट केली. या प्रकरणी त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला यावा. तसेच सदरील घटनेचा निषेध म्हणून शिरूर शहर बंदचे आवाहन सकल ओबीसी आणि वंजारी समाज बांधवांनी केले आहे. अहमदनगरच्या पाथर्डी तालुक्यातील शिरापूर येथील एका युवकानं भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांच्याबाबत आक्षेपार्ह स्टेटस ठेवण्याच्या कारणावरून संपूर्ण जिल्ह्यासह बीडमध्येही मोठा तणाव निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. पंकजा मुंडेच्या समर्थकांनी आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या तरुणावर गुन्हा दाखल करण्याची देखील मागणी करण्यात आली आहे. पोलिसांनी या प्रकरणी एका तरुणाला ताब्यात देखील घेतले आहे असल्याचे सांगण्यात आले आहे. याच पार्श्वभूमीवर शुक्रवारी 7 जून 2024 रोजी सकल ओबीसी समाज आणि सकल वंजारी समाजाच्या वतीने पाथर्डी बंदची हाक दिली होती. तर शनिवारी 8 जून 2024 रोजी बीड जिल्ह्यातील शिरूर कासार शहर बंदचे आवाहन करण्यात आले आहे. शिरूर तालुक्यातील रायमोहा येथे एकानं आक्षेपार्ह पोस्ट केल्याने काही काळ तणाव निर्माण झाला होता. या दरम्यान या प्रकरणी गुन्हा नोंद करून कारवाई करण्याच्या मागणीसाठी 8 जून 2024 रोजी शिरूर शहर बंद करण्याचे आवाहन सकल वंजारा समाज आणि ओबीसी समाजाच्या वतीने आज करण्यात आले आहे.